सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
कुंजिकास्तोत्र हे विश्वाची शक्ती आणि ऊर्जेचे प्रतीक असणाऱ्या दुर्गादेवी यांना समर्पित प्रार्थना आहे. सिद्ध म्हणजे परिपूर्ण किंवा सिद्ध झालेल्या गोष्टीला सूचित करतो आणि कुंजिका म्हणजे एक किल्ली किंवा रहस्य. नावाप्रमाणेच या स्तोत्रात दैवी आशीर्वाद आणि आध्यात्मिक विकासाची गुरुकिल्ली असल्याचे मानले जाते. सप्तशतीचा पाठ सफल आणि विशेष फलदायी होण्यासाठी भगवान शंकरांनी हे स्तोत्र पार्वतीला कथन केले होते. हे स्तोत्र म्हणजे दुर्गापाठाचे फल सहजतेने प्राप्त करून देणारी मंत्ररूप गुप्त किल्ली आहे. म्हणून यास सिद्ध कुंजिका स्तोत्र किंवा कुंजिका स्तोत्र असे म्हणतात. कुंजिका stotram. श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्री कुंजिकास्तोत्र मंत्रस्य सदाशिव ऋषिः, अनुष्टुप छन्दः, श्री त्रिगुणात्मिका देवता, ॐ ऐं बीजं, ॐ ह्रीं शक्ति, ॐ क्लीं कीलकं। मम सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। शिव उवाच. शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेन चण्डीजापः शुभो भवेत्. कवचं नार्गलास्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि वा ध्यानं न न्यासो न वार्चनं। कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत। अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभं। गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती। मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकं पाठमात्रेण संसिध्येत् कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्. अथ मन्त्रः. ॐ श्रीं श्रूं श्रूं शं फट् ऐं ह्रीं क्लीं ज्वल उज्ज्वल प्रज्वल ह्रीं ह्रीं क्लीं श्रावय श्रावय शापं नाशय नाशय श्रीं श्रीं जूं सः श्रावय आदय स्वाहा. ॐ श्रीं हुं क्लीं ग्लां जूं सः ज्वल उज्ज्वल मन्त्रं प्रज्वल हं सं लं क्षं फट् स्वाहा इति मन्त्रः. नमस्ते रुद्ररूपाय नमस्ते मधुमर्दिनी नमस्ते कैटभनाशिनी नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुंभहन्त्रे च निशुंभासुरसूदिनी नमस्ते जाग्रते देवी जपे सिद्धिं कुरुष्व मे. ऐकारी सृष्टिरूपेण ह्रींकारी प्रतिपालिका क्लीं काली कालरूपिणी बीजरूपे नमोस्तुते. चामुंडा चंडरूपा चयंकारी वरदायिनी विच्चे त्वभयदा नित्यं नमस्ते मंत्ररूपिणी.
धां धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वूं वागीश्वरी तथा क्रां क्रीं क्रूं कुंजिका देवी शां शीं शूं मे शुभं कुरु। हुं हुं हुंकाररूपाय जां जीं जूं भालनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः। ॐ अं कं चं टं तं पं सां विदुरां विदुरां विमर्दय विमर्दय ह्रीं क्षां क्षीं श्रीं जीवय जीवय त्रोटय त्रोटय जम्भय जम्भय दीपय दीपय मोचय मोचय हुं फट् जां वौषट् ऐं ह्रीं क्लीं रञ्जय रञ्जय सञ्जय सञ्जय गुञ्जय गुञ्जय बन्धय बन्धय भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे संकुच संकुच त्रोटय त्रोटय म्लीं स्वाहा। पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खू खेचरी तथा म्लां म्लीं म्लूं मूलविस्तीर्णा कुंजिकास्तोत्र हेतवे अभक्ताय न दातव्यं गोपितं रक्ष पार्वती। विहीना कुंजिका देव्या यस्तु सप्तशती पठेत न तस्य जायते सिद्धिर्हरणे हृदितं यथा। इति श्रीरामतन्त्रे ईश्वरपार्वतीसंवादे कुंजिकास्तोत्रं सम्पूर्णम्।